वांगी तोडतोय.
एवढी तोडली वाटत. भारी आहेत. मग इथे काय
छोटा आहे.
छोट आहे. इथे एक कात्री आणाय पाहिजे होती. चार आणि एक पाच गावली. अजून आहेत काय? ए, सहा. एवढी
दोन झाड आहेत.
इथे एक सात आणि इथे एक आहे आठ.
काय म्हणलं
संपली वाटतं. झाली का सगळी तोडून? तर दोन राहिले ती बारीक आहेत म्हणून. इथे काही छोटस एकदम लई छोटे. हम्म हे बघा शेंगा. एवढेच काय करणार?
एवढं तेवढंच मस्त
चिमनुबाई. मग गव्हाचं एकच झाड आलं होतं, त्याला कसं आलेत गहू. हे बघा इथं लावलेलं लिंबाचं झाड. हे भावानं आणलेलं आहे का दोनशे रुपये कलमी आहे. गुलाब आणि कापसाला फुल आले. कापसाचं झाड आहे. शेंगा ठेवायला देऊन येऊया.
अजून गावायचे.
अजून घावायचेत
कुठं आहेत पलीकडं?
वांगी.
अजून थंडी पण नाही.
आणि त्याला पुढे सारखं जरा मी.
तर बघा इथं आलेलं आहे बांगड्या घालण्यासाठी आणि इथं मम्मी चालू आहे बांगड्या घालायचं. तर अशा प्रकारच्या बांगड्या घालते बघा ती, छान दिसते खूप.
तर बघा अशा प्रकारचे मस्त दिसतात का नाही कमेंट करून सांगा. आणि आता इथं चालू आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर इथं चालत वांगे चिरून घेतलेत, खोबरं चिरून घ्यायला लागल्या, नंतर लसूण, खोबरं, शेंगदाण्याचं कूट, तुम्हाला कळत असेल काय बनवणार आहे ते. आणि गॅसवर दूध पण तापाय ठेवलेलं आहे. नंतर कूट, चटणी, हळद एकत्र केलेलं आहे, त्यातच मीठ टाकलं आहे. आता आणि वरण बनवण्यासाठी शिजत घालायचे डाळ. तर इथं पाणी गरम होण्याचं ठेवले. आणि बघा माडगं बनवलेलं आहे मस्त असं. आणि खोबरं त्यांनी सगळं असं बारीक करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे झालेलं आहे. ते आता भरून घ्यायचं आहे वांग्यामध्ये. आज मम्मी बनवते भरलेलं वांगं. देवाला आरती त्यांनी पण लावून झालेली आहे. तर बघा अशा प्रकारे भरून घेतलेलं आहे. डाळ पण शिजायला लागलेली आहे. आणि आता इथं कढईमध्ये टाकलेलं आहे थोडंसं तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकून घ्यायचं जिरे. जिरे तडतडले की त्यामध्ये टाकून घ्यायचं आपली भरून घेतलेली वांगी. मग अशी चार वांगी बनवलेत भरलेली. आणि थोडीशी हलवून घ्यायची तेलामध्ये त्या आणि झाकून ठेवायचं. अशा प्रकारे झाकून ठेवलं आहे. आणि आता बनवून घ्यायचं आहे वरण. तर वरण बनवण्यासाठी इथं जिरे, लसूण त्यांनी टाकून फोडणी दिलं आणि त्यामध्ये टाकून दिले शिजलेली डाळ. मग असं मस्तपैकी वरण तयार झालेलं आहे. आणि वरून टाकून दिले चवीनुसार मीठ. आणि मग आपलं वांगं अशा प्रकारे झालेलं आहे. किती मस्त दिसायला आलेलं आहे. पूर्णपणे शिजलेलं आहे, अजून तयार झालेलं आहे वांगं आपलं असं मस्तपैकी मसालेदार. आणि बघा आजचं जेवण वांगं, वरण, भात आणि चपाती. आणि इथं चालू आहे जेवण. तर या सगळेजण जेवायला.